नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्यामध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त उसर्ली येथे श्रीरामाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील महिलांनी 4 दिवस अगोदरच गावातील साफसफाई करून रांगोळ्या काढून गाव स्वच्छ केला. यात महिलांसह तरुण वर्ग सुद्धा सहभागी होता. नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं करण्यात आलं होतं. तर मिरवणुकीत भजन आणि श्रीरामाच्या गाण्यावर महिला तरुण वर्गानं ठेका धरून तसेच सर्व ग्रामस्थांनी या भव्य मिरवणुकीत भाग घेऊन अगदी दिवाळी साजरी केली. अशाच ताज्या घडामोडींसाठी कोकण संध्या न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
धन्य हो वानर सेना, जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया। लिख कर राम नाम पत्थर पर, पानी में तैराता दिया, पानी में तैराता दिया, पानी में तैराता दिया। जागो हिंदू अब तो जागो।
नमस्कार, जय श्रीराम. आज उसर्ली बुद्रुक येथे बऱ्याच वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे या म्हणजे 500 वर्षाच्या नंतर हा आपल्याला योग आला आहे, म्हणजे दिवाळी साजरी झाली असं समजा. यासाठी तुम्ही महिलांचा जास्त प्रतिसाद याचा दिसून येत आहे, म्हणजे तुम्ही काय सांगू शकता?
सर्वप्रथम उसर्ली गावातच नाही तर अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राचा धन्यवाद. आणि उसर्ली गावामध्ये चांगलं सर्वांनी सहकार्य केलं, महिलांनी, लहान सगळे म्हणजे मुलांनी, मोठ्या माणसांनी, सगळ्यांनी चांगला सहकार्य केला आणि उत्तम प्रकारचा कार्यक्रम पार पडला. आणि आता कार्यक्रम आरती झाली, आता सर्वांनी गावाचं भोजन आहे, सगळ्यांनी भोजन केले, तो चांगलं झालंय, म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला, आनंद झालाय.
बऱ्याच दिवस तुम्ही काय साफसफाई गावातून जास्त केला, काही महिलांचा जास्त याच्यात सिंहाचा वाटा असा बोलण्यात येते, काय सांगा?
हो, सर्व महिला ग्राम संघ आमच्या गावातून सर्व महिलांनी एकत्र येऊन संपूर्ण गावाची स्वच्छता केली, रांगोळ्या काढल्या आणि विविध आपल्या गावातले सभासदांच्या सहकार्याने पूर्ण गावाने प्रतिसाद केला आणि सुंदर असा प्रोग्राम पार पाडून श्रीरामाचा मोठा जल्लोष उत्सव उसर्ली बुद्रुक येथे साजरा करण्यात आला.
याच्या पुढे सुद्धा असं
हो, असाच एकत्र येऊन पूर्ण महिला सर्वांनी एकत्र येऊन असंच गावाला प्रतिसाद करून.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.